नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? छानच असाल नक्कीच. आज आपण सुरेश भटांची अतिशय सुंदर अशी गझल ऐकणार आहोत. गझलेचं नाव आहे आकाश उजळले होते. दुःख म्हणजे काय आणि ते मांडावं कसं, हे जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच सुरेश भटांच्या कविता आपण वाचल्या पाहिजेत आणि समजून घेतल्या पाहिजेत. अतिशय सुंदर शब्दरचना, मार्मिक शब्दरचना आणि शब्दांची किंवा ओळी, जो काही अर्थ आहे तो असा मनाला भेटतो की काही विचारू नका. तर ऐकूयात. आकाश उजळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. मी बहर इथे शब्दांचे नुसतेच उधळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया. पाऊल कधी वाऱ्याने माघारी वळले होते. पाऊल कधी वाऱ्याने माघारी वळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी ऐकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी. मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. याचेच रडू आले की, याचेच रडू आले की जमले न मला रडणेही. याचेच रडू आले की जमले न मला रडणेही. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. नुसतीच तुझ्या स्मरणाची, नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली. नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. घर माझे शोधाया, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली. जे दार खुले दिसले, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो. मी विझलो तेव्हा, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. कशी वाटली मंडळी ही गझल तुम्हाला? गझल सम्राट सुरेश भटांची ही गझल अतिशय आवडणारी माझी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक.